College of Hotel Management and Catering Technology सादर करीत आहोत मतदानाचे महत्व समजून देणारे पथनाट्य फरक पडतो.
ऐका हो ऐका, ध्यान देऊन ऐका, जीवाचं कान करून ऐका.
अरे हो, पण काय ऐकू?
बातमी ही महत्वाची, आपल्या सर्वांच्या भविष्याची.
अरे पण कोणती ती बातमी?
बातमी ही मतदानाची.
मतदान होय, नेहमीचीच किरकिर.
पुढच्या महिन्याच्या 10 तारखेला आपल्या गावामध्ये मतदान होणार आहे हो. तरी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे.
झालं काय यांचं परत नाटक सुरू? बडे बडे वादे करून जिंकतात निवडणूक, नंतर 5 वर्ष नसती यांना कामाची सूट.
अशा लोकांना मत देऊन या देशात कायच घडतं आणि मी एकट्याने मत नाही जरी दिलं तर या देशाला कायच फरक पडतो.
सासूबाई, ओ सासूबाई.
काय ग सुने, काय झालं? कशाला किंचाळलीस?
गावात दवंडी झाली, ऐकलीत का?
तेवढंच काम आहे मला दवंडी ऐकायचं.
अहो, आपण आपला नेता निवडू शकतो.
कोणी येऊ दे निवडून देता, अपने वोट से किसको क्या फरक पडता?
चला ना सासूबाई.
सुने, नाही.
अगं बाई.
सुने, मत देणं हे बायकांचं काम नाही. आत जाऊन चूल सांभाळ.
पण सासूबाई. अहो, ऐकलत का?
काय?
गावात दवंडी झालीये.
असेल रेशनसाठी.
नाही हो.
मग काय पंचायत बसणार आहे?
ऐकून तरी घ्या ना.
हा बोल बाई, काय तुझं?
गावात मतदान होणार आहे.
चांगलंच आहे की मग.
आपण पण जाऊया ना मतदान करायला.
सुट्टी असेल काय मतदान करायचं आहे? जाऊया कुठेतरी फिराय मस्त.
चला ना.
नाही.
चला ना, चला ना, चला ना.
नको नको वेडेवानी वागू नको, मताची भाषा सांगू नको, नको मागे फिरू वाकड्याचे शिरू, असे कसे वेडे तुला कळते गडे.
चला ना, चला ना.
बर बाई, चल.
अय्या दादा, आपण पण जाऊयात का मतदान करायला? शेजारच्या वहिनी पण चालल्या आहेत.
काय करणार आहे तू तिकडे जाऊन?
इन्स्टाला स्टोरी ठेवेन, व्हॉट्सअपला स्टेटस टाकेन, #FirstVote.
अगं, मतदान यादीमध्ये नाव आहे का तुझं?
नाहीये, पण आधार कार्ड आहे.
अगं, आधार कार्ड नव्हे, त्याला वोटर ID लागतं.
नाही.
बरं चल ठीक आहे, मतदान यादीत नोंदणी करूया.
ताजा खबर, फोनमध्ये रिचार्ज टाकत नसल्याने बायकोने दिले नवऱ्याला घटस्फोट. आताच आमच्या सूत्रांकडून समजत आहे की विराट कोहलीच्या मुलीने खाल्ले पहिल्यांदा बिस्किट.
सर सर, आज मतदान आहे.
हो हो हो, तर देशभरामध्ये होणार आहेत निवडणुका, तर चला घेऊया लोकांचे मत. कॅमेरामॅन मिलिंद खरे सोबत मी भगत खोटे, तुम्ही बघत आहात जेसीबी तुझा. दादा दादा, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. कॅमेरा आहे? होय. कितीला घेतलाय? अहो, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे.
विचारा विचारा.
तुम्ही मत दिलत का?
नाही, अजून ती आमची बाटली आली नाही ना.
नाही. का? बाटली? अहो, हा तर मताचा धंदा झाला.
धंदा नाही हो, गिफ्ट आहे ते गिफ्ट.
धंदा नाही हो, गिफ्ट आहे गिफ्ट.
दादा, आपण टीव्हीत दिसतोय.
होय. ताई ताई, तुम्ही कोणाला मत दिला?
मी का नाही गुलाबाला दिलं. गुलाब मला लई आवडतो.
दादा दादा, तुम्ही मत दिलत का?
नाही.
का?
काय उपयोग आहे का मत देऊन? मतासाठी लोकांना तांदूळ आणि बाटली देतात आणि मते जिंकतात आणि वर ते वर त्यांना त्यांच्या प्रचारासाठी लोकांना पैसे देतात.
होय होय, घेतले मी पैसे. एक नाही, दोन दोन जणांकडे पैसे घेतले.
आणि तुम्ही कोणाला मत दिले?
कोणाला नाही.
बघा, ही आहे परिस्थिती.
हो, काय होणार नाही देशाचं, काही कामाची नाही ही सरकार.
तुम्ही कोणाला मत दिले?
कोणालाच नाही.
जर का तुम्ही कोणाला मतच नाही दिले तर तुम्हाला या देशात टीका करण्याचा अधिकार काय? भारताची 60% जनसंख्या मत देते, तर राहिलेल्या लोकांच्या अधिकारांचं काय?
आमच्या अधिकारांचं काय?
म्हणून सांगतो,
घे पाऊल पुढं जरा, मत देऊ आपण जरा. घे पाऊल पुढं जरा, मत देऊ आपण जरा. ताकद ही मताची शिकून घ्या ना जरा, ताकद ही मताची शिकून घ्या ना जरा.
अर्थ
नवा शोधूया मतात, तो नवा येऊ द्या देशात. घे पाऊल पुढं जरा, मत देऊ आपण जरा. घे पाऊल पुढं जरा, मत देऊ आपण जरा. ताकद ही मताची शिकून घ्या ना जरा, ताकद ही मताची शिकून घ्या ना जरा.
ते काही असो, मी मत काय देणार नाही. माझ्या एकट्याच्या मताने असा कायच फरक पडतो?
फरक पडतो.
कसा?
या सांग बघा तुमचं घर.
अहो, पण याचा वरचा मजला कुठं आहे?
अहो, वरचा मसला बांधायला एक फीट कमी पडतीये.
एक काम कर, खालची वीट काढ आणि वरती टाकून दे.
बर.
पडलं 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 पडलं.
आणि पडलं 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 पडलं. बघा, जसा ती एक वीट काढल्याने ते घर पडतं, त्या एके विटेचा त्या घराला फरक पडतो, तसाच सर्वांच्या एक एक मताने या देशाला फरक पडतो.
एका मताने भारताच्या
फरक पडतो. एक मत दिल्याने लोकशाहीस नक्कीच फरक पडतो. जसा चातकाला पावसाच्या एका थेंबाने आनंद मिळतो, जसा गाईस वासराच्या हंबरण्याने विश्वास मिळतो, जसा अंधाऱ्या वाटेवर मिणमिणत्या पणतीच्या प्रकाशाने धीर मिळतो, जसा भुकेल्या जीवाला इवलूशा घासानेही आधार मिळतो, अगदी तसाच, अगदी तसाच फरक पडतो. एक मत दिल्याने लोकशाहीस नक्कीच फरक पडतो. जसा तळपत्या उन्हात वाऱ्याच्या मंद झुळकीने चेहऱ्यावरचा ताण सरतो, जसा पावसात चिंब भिजलेल्या पिलास छोट्याशा फांदीचा आसरा मिळतो, जसा कुडकुडत्या थंडीत वाटसरूस शेकोटीच्या उबेचा जिव्हाळा लाभतो, जसा ग्रीष्म ऋतू सरता सरता वर्षा ऋतूच्या आगमनाची वार्ता देतो, अगदी तसाच, अगदी तसाच फरक पडतो. एक मत दिल्याने लोकशाहीस नक्कीच फरक पडतो. एका मिनिटाने अडकतो पडतो फासा नशिबाचा, एका शब्दाने तुटतो जुळतो धागा नात्यांच्या वेणीचा, एका श्वासाने चुकतो गवसतो ठेका हृदयाचा, एका व्यक्तीच्या नसण्या असण्याने सूर बदलतो आयुष्याचा, अगदी तसाच, अगदी तसाच फरक पडतो. एक मत दिल्याने लोकशाहीस नक्कीच फरक पडतो. रेशनची रांग थोपवण्यासाठी, पाण्यासाठीची पायपीट थांबवण्यासाठी, शेतकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी, सावित्रीच्या लेकी जगवण्यासाठी, वृद्धाश्रमांची संख्या कमी करण्यासाठी, अनाथाश्रमांची गरज रोखण्यासाठी, बेरोजगारीचा राक्षस मारण्यासाठी, महागाईचा डोंगर फोडण्यासाठी, मनामनातील देव जागवण्यासाठी, माणुसकीची देवळे बांधण्यासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, भवितव्यातील पिढी घडवण्यासाठी गरज आहे एका एका मताची. काळोख्या रात्री निर्भीडपणे वावरण्यासाठी, खांद्यावरचा पदर सावरण्यासाठी, भिरभिरणाऱ्या नजरा रोखण्यासाठी, नजरेमधील आदर राखण्यासाठी, स्पर्शातील माया जपण्यासाठी, माझ्या अस्तित्वाचा सन्मान होण्यासाठी, तो आणि ती मधील अंतर मिटवण्यासाठी, आम्हीपणाची मुळे भक्कम करण्यासाठी, विविधता में एकता हा सूर लागण्यासाठी, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे सत्यात उतरवण्यासाठी, गरीब श्रीमंतांमधील दरी भरण्यासाठी, आपुलकीचा सेतू बांधण्यासाठी गरज आहे एका एका मताची. भ्रष्टाचार, लूटमार हे शब्द नकोत आणि जाणीवाही नकोत. महामार्ग, सागरी सेतू हे निसर्गाचे शत्रू नसोत. आम्हा समुद्र हवा खळाळणारा आणि नदी, झरे, धरणे तुडुंब भरलेली.
नको आम्हास अशुद्ध हवा जिथे आयुष्याची नाळ खुंटलेली. निरभ्र खुले आकाश असो पक्ष्यांच्या मुक्त संचाराचे. चांदण्यांची चादर पसरो अंगणी, भय न उरो अंधाराचे. हे दिवा स्वप्न साकारण्यासाठी गरज आहे एकेका मताची. भूतकाळाची आठवण ठेवूनी वर्तमान उजळवेल पहाट भविष्याची. धन्यवाद.
NOVEL'S NIBR College of Hotel Management and Catering Technology प्रस्तुत पथनाट्य फरक पडतो.